प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेड जिल्ह्यासाठी वादळी वाऱ्यासह पावसाच्या शक्यतेबद्दलची माहिती दिली आहे, जी जून 30, 1 जुलै आणि 4 जुलै 2025 साठी येलो अलर्ट म्हणून जारी करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, येलो अलर्ट जारी. नांदेड, जून 30. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी 30 जून 2025 रोजी दुपारी दिलेल्या सूचनेनुसार नांदेड जिल्ह्यासाठी जून 30, 7, 0, 1 आणि 4 जुलै 2025 या 3 दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. हवामानाचा अंदाज. 30 जून 2025 रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7, 0, 1 आणि 4 जुलै 2025 रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची तसेच विजेच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची अधिक शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेला खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी पुढील उपाययोजना करावी असे सुचवले आहे. काय करावे? बाहेर जाणे टाळा. विजेच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असल्यास घराबाहेर पडणे टाळा. सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. जर मोकळ्या जागेत असाल आणि जवळपास सुरक्षित इमारत नसेल तर सखल जागेत जाऊन गुडघ्यात डोके घालून बसा. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारतीत आश्रय घ्या. घरातील बाल्कनी, छत किंवा घराबाहेरील ओट्यावर थांबू नका. विद्युत उपकरणे बंद करा. घरात असताना विद्युत उपकरणे चालू असल्यास ती त्वरित बंद करा. सुरक्षित अंतर ठेवा. तारांचे कुंपण, विजेचे खांब आणि इतर लोखंडी वस्तूंपासून दूर रहा. पाण्यातून बाहेर पडा. जर तुम्ही पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यातून बाहेर पडा. ॲप्स डाउनलोड करा. तुमच्या स्मार्टफोनमध्ये दामिनी आणि सचेत हे दोन ॲप डाउनलोड करा. दामिनी ॲप तुमच्या आजूबाजूला वीज विषयक संभाव्य धोके दर्शवते. सचेत ॲपमुळे तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या हवामानाविषयी अचूक इशारे आणि माहिती मिळते. काय करू नये? लँडलाईन फोन वापरू नका. आकाशात विजा चमकत असल्यास घरातील लँडलाईन फोनचा वापर करू नका. पाण्याच्या संपर्कात येऊ नका. शॉवरखाली अंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. विद्युत उपकरणांचा वापर करू नका. कोणत्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नका. असुरक्षित ठिकाणी आश्रय घेऊ नका. विजेच्या गडगडाटासह वादळी वारे चालू असताना लोखंडी धातूंच्या सहाय्याने उभारलेल्या तंबूमध्ये किंवा शेडमध्ये आश्रय घेऊ नका. उंच झाडाखाली आश्रय घेऊ नका. धातूंच्या उंच मनोऱ्याजवळ उभे राहू नका. खिडकीतून पाहू नका. घरात असाल तर उघड्या दारातून किंवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबण्याइतकेच धोकादायक आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.